नमस्कार, Parmeshwar badwe guru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी कनकेश्वर तलाव हिमायतनगर मंदिर. आपल्याला मंदिराकडे जायचं आहे आणि गणरायाचं छान मनपूर्वक दर्शन घ्यायचं आहे. हा रोड जो जातो तो पळसपूर रोडला जातो आणि हा रोड जो जातो तो आपल्या बाप्पाकडे जातो. आपण पोहोचलो आहेत. सुंदर असं आपण प्रवेशद्वार या ठिकाणी पाहू शकता. गेट आहे, गेटवरनं आपल्याला एक मोठं प्रवेशद्वार दिसेल आणि त्या प्रवेशद्वारातून आपल्याला या ठिकाणी आतमध्ये प्रवेश करायचा आहे. निसर्गरम्य तळं आहे या ठिकाणी, आपण तळं सुद्धा पाहू शकता. अशा गार्डनमध्ये आलेलो आहे. निसर्गरम्य असे झाडं या ठिकाणी आपण पाहत आहात. झाडांची या ठिकाणी लागवड झालेली आहे, म्हणजे गार्डनमध्ये सुशोभित करणार. सुंदर अशी खाली हराळी पण आहे. कधी एखाद्या वेळेस आलात तर तुम्ही आपल्या बाळगोपाळांना आपल्या परिवारासह निश्चित गणरायाच्या दर्शनाला या, अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. पाहत आहात त्या अजून आपण पलीकडल्या साईडला आपल्याला पाहायचं आहे. चला तर आपण गणरायाच्या जवळ आपण या ठिकाणी आलेलो आहोत. गणरायाची मूर्ती पाहूयात. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. 30 ते 35 वर्षाखाली लाखणे महाराज आणि पाचलेगावकर महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि दर चतुर्थीला या ठिकाणी हजारो भाविक भक्तांची मांदियाळी गणेशाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येते. पण या ठिकाणी बघत आहात आता अतिशय सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. त्यामध्ये आपण पाहतात अतिशय सुंदर असं फुलाची झाडं आहे, गुलाब आहे, त्यानंतर सर्व काही झाडं या ठिकाणी फुलाची झाडं आहेत आणि मागच्या साईड
संकट समयी येशील देवा तूच धावुनी, नाम तुझे हे येता ओठी, करीतो तुझला स्मरण. हे गजानन गजमुख धारक.
आपण बघतात गणेश भक्तांनी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी बसण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आपण बघतो आलेले भाविक भक्त दर्शनासाठी या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी इथं या ठिकाणी बसतात. की इथे गणपतीचं मंदिर सुद्धा आहे आणि महादेवाचं सुद्धा या ठिकाणी मंदिर आहे. त्या त्या ठिकाणी चला तर आपण आलोय कनकेश्वर या ठिकाणी. मित्रांनो, आपण बघू शकता संकष्ट चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसाद होते भक्तांसाठी. तर त्या भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यासाठी या ठिकाणी पाकशाळा आहे. त्यामध्ये आपण अन्नदान या ठिकाणी शिजवण्यासाठी पाकशाळा या ठिकाणी केलेली आहे.
या ठिकाणी आपण बघत आहात, मंदिराचं काम चालू आहे. आपल्याला रोज फिरायला येण्यासाठी या ठिकाणी जॉगिंगसाठी पण पूर्ण राऊंड अप या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामध्ये आपण आमचे रमेश मामा डांगे या ठिकाणी स्वयंसेवक आहेत, जे भगवंताचे रोज या ठिकाणी झाडाला पाणी टाकणं असो, झाडझूड असो, त्यामुळे त्यांची सेवा असते. आणि आपण या ठिकाणी बघत आहात मंदिराचं. तर मित्रांनो, आपण आपले खास यूट्यूबचे सबस्क्राईब भरपूर आहे त्यांचे, रमेश मामा डांगे यांच्याशी आपण चर्चा करूयात. मामा, आपण यामध्ये काय काय सेवा करतात?
नमस्कार मित्रांनो, मी रमेश कोंडबाराव डांगे, मुक्काम पोस्ट हिमायतनगर. मी ह्या ठिकाणी कनकेश्वर वरद विनायक मंदिर ह्या ठिकाणी सेवा करत आहे. आपल्या सर्वांना श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव.
दाता तू अमुचा.